कोळींच्या घरात Kartik ची री एंट्री. Kartik ला घरात बघून भडकला सागर. premachi goshta मालिकेची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. मालिकेमध्ये रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळत आहेत. अशातच तुम्हाला येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे हाय व्होल्टेज ड्रामा, ज्या कोळींच्या घरात आहे स्वातीच्या मुलीचं बारसं आणि या बारशाच्या फंक्शनसाठी पूर्ण परिवार तिथे आहे. अशातच सागर आणि मुक्ता पूजेला बसणार आहेत, पण तेव्हा घरात होते Kartik ची एंट्री. Kartik ला घरात पाहून सागर भडकतो. इतकंच नाही तर त्याच्यावर हात सुद्धा उगारतो. पण तेव्हा सागरची आई त्याला थांबवते आणि त्याला म्हणते, कार्तिक न बोलावता नाही आलाय, त्याला या फंक्शनसाठी मी बोलावलंय आणि आता मुलीचे आई बाबा आहेत तर तेच पूजेला बसणार, दुसरं तिसरं कोणी नाही. हे सगळं ऐकून सागर, मुक्ता आणि पूर्ण परिवार हैराण आहे. बारशाच्या निमित्ताने का होईना पण Kartik ची पुन्हा एकदा कोळींच्या घरात री एंट्री झाली आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे की Kartik ची ही एंट्री सागर आणि मुक्ताच्या आयुष्यात किती घोळ घालते. तुम्ही किती एक्सायटेड आहात या येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. सिरियलच्या तमाम अपडेट्स जाणून घेण्यासाठी Telly Gappa अनुभवाचा कट्टा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.